हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर एका ताईंना खूप छान असा अनुभव आलेला आहे. दादांकडूनच त्यांनी सेवा घेतली होती. तर त्यांची अडचण काय होती, त्यांचे पैसे दुसऱ्याकडे अडकले होते. गेले सहा वर्ष झाले त्यांना त्यांचे पैसे मिळालेले नव्हते आणि समोरचा व्यक्ती द्यायला पण तयार नव्हता. अशी अडचण होती त्यांची. आणि काही घरगुती काही अडचणी असतील त्यांच्या, तर त्यांनी त्याच्यावर सेवा घेतली होती. तर दोन दिवसातच त्यांना अनुभव आलेला आहे. तो कसा, तर जी सेवा मी त्यांना दिलेली होती ना, तर त्यांनी फक्त ते त्या सेवेमध्ये काही स्तोत्र मंत्र जे काही आहेत तर त्याचं वाचन फक्त केलेलं होतं. कारण की संकटमोचन सेवा आणि मंगळवारची सेवा ही फक्त शनिवारीच किंवा मग मंगळवारी आपण सुरू करू शकतो. तर मंगळवार आणि शनिवार आता तर थोडा लांब होता, तर त्यांनी काय केलं की फक्त वाचन करायला सुरुवात केली. जे स्तोत्र मंत्र त्यामध्ये दिलेले आहेत, सेवा अजून सुरुवात केली पण नाही सेवेला. तर फक्त दोन दिवस वाचन केलं आणि जे सहा वर्ष झाले त्यांचे पैसे अडकलेले होते ना, तर दोन दिवसातच दोन्हीही त्या व्यक्तींनी त्यांना पैसे परत दिलेले आहेत. तर हीच आहे स्वामी सेवेची ताकद. मनापासून कोणतीही सेवा केली किंवा मग देवाचं नामस्मरण जरी केलं ना आपण, तरी आपली इच्छा पूर्ण होते आणि आपले संकट दूर होतात. तर त्या ताईंनी मला एक रेकॉर्डिंग सकाळी पाठवलेली होती, तर ती तुम्ही ऐकून घ्या आधी.
हॅलो, नमस्कार ताई. मी बुधवारी संध्याकाळी तुम्हाला फोन केला होता. तुमच्याकडनं सेवा घेतली होती मी. दुसऱ्या दिवशी गुरुपुष्यामृत होतं. मला असं वाटलं की गुरुपुष्यामृत आहे तर आपण तेव्हा सेवा सुरू करू. मी तेव्हा नीट वाचलं नव्हतं बुधवारी. गुरुवारी मी जेव्हा गुरुपुष्यामृताच्या दिवशी करायचं म्हणून दोनदा वाचलं. दोनदा वाचल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की ही जी सेवा दिलेली आहे ही तर फक्त मंगळवारी किंवा शनिवारी सुरू करता येईल अशी सेवा आहे आणि गुरुवारमध्येच येतोय तर आपण थांबून जावं. पण मी मला समजण्यासाठी म्हणून मी ती सेवा दोन वेळा वाचली आणि दोन वेळा वाचल्यानंतरच मी ती गोष्ट विसरून गेली, माझ्या कामाला लागली. पण त्याचा फायदा मला असा झाला ताई की दोन ठिकाणून सहा वर्ष झाले माझे पैसे अडकलेले होते, ते पैसे येत नव्हते, तर अचानकपणाने ते संध्याकाळी पैसे मला मिळाले. तुमच्या सेवेमध्ये किती पॉवर आहे अजून तर मी ते केलं पण नाही, सुरुवात झालीच नाही माझी सेवेला, पण तरीही स्वामी समर्थांनी आणि दत्त माऊलींनी माझ्याकडनं जी सेवा रुजू करून घेतली त्याबद्दल सगळ्यात अगोदर तुमचे धन्यवाद. Thank you ताई.
तर त्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला काही अशाच अडचणी असतील, कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्यावरती दादा सेवा देतात. वरती मी दिलेला नंबर आहे त्यावरती मला कॉन्टॅक्ट करा, मेसेज टाका आणि मी तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवेल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ग्रुपला ॲड व्हाल. त्यानंतर मग ग्रुपचे ॲडमिनला आपण मेसेज करायचा किंवा मग तुम्ही मलासुद्धा सेवा मागू शकतात. तर चला भेटूया असेच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.